नमस्कार मुख्यमंत्री साहेब आणि कृषी मंत्री असल कोणी वन विभागाचा अधिकारी, त्यांना पण माझा नमस्कार. ही इवलीशी कपाशी आहे. ही पावलाचे ठसे बघून घ्या, हे वन जनावरांचे आहे. अगोदरही सांगून सांगून तर थकलेलो आहे. तुम्हाला काय आमचे आर्त हाक तर ऐकू येणार नाही कधीच. साहेब, मुलगी माझी, आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, थोडीशी मदतीला आली माझ्याही, ती काहीतरी हातभार शेतात ती करू लागेल. अजून सांगू इच्छितो, ह्या इवल्याशा कापसाच्या पायथ्याशी तुमचं पण स्वप्न आहे. आम्ही तर आमच्या फाटक्याच कपड्यात आहे, पण तुम्हाला तो खादीचा ड्रेस शिवून द्यायचा आहे ना हो, ती जबाबदारी मात्र आमच्यावर लादलेली आहे. आता हे पीक हाती येईल का नाही, निसर्ग तर जाऊ द्या, लाल्या वगैरे पडला, अजून कुठं त्याची कैरी पण झाली नाही. आता हे संकट समोर बघून घ्या, ताट मानेनं ते आमच्याशी बघताय साहेब. समोर हे मरण आहे आमचं. एकतर ते आम्हाला येऊन धडकतील, नाही जरी धडकले तरी हे उभं पीक उद्ध्वस्त करून आमचं मात्र नशीब फुटकं करून टाकतील. अजून बघायचं ते पाठीवर वजं बघून घ्या, फवारणी करायची, ह्या मुलीचं शिक्षण पण करायचं आहे, पण कुठून करायचं साहेब? जर पदरी काही पडलंच नाही. अहो आत्महत्या करताय हो शेतकरी, आत्महत्या का करतात? तर या नापिकीला, ह्या शेतीला, या तुमच्या बेजबाबदारी धोरणाला कंटाळून आत्महत्या करतात. आणि त्यांचा तुम्हाला थोडा पण जर कळकळाट नसेल, तुम्हाला त्यांची ते थोडी तळमळ बघितल्या जात नसेल, तर साहेब तुम्ही राजीनामे द्या हो. अशाही 25 पिढ्या बसून खातील एवढं जर तुमच्याकडं संपत्ती जमाच झालेली असेल, पण आमच्या शेतकऱ्याची पण चौकशी करा ना कधी. बघा साहेब, जास्त अंतर नाही त्यांचा ना आमचा, जास्त अंतर नाही, फक्त एक 30 फुटाचा अंतर आहे साहेब. पण त्यांना माणसाची थोडी मात्र भीती नाही. काय करायचं साहेब सांगा आता, जगायचं कसं? त्या मुलींचे शिक्षण करायचे कसे? उभं पीक हे राक्षस अवतारी जनावरे आता उद्ध्वस्त करतील. आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, वन विभाग सगळ्यांना तोंडी सांगून, लेखी सांगून देऊन ट्रकभर रद्दी जमा झाली असेल साहेब. पण आता अंत झाला साहेब आमचा.
मी तर एकतर मरण द्या साहेब आम्हाला, नसता नितीन गडकरी साहेब, तुम्ही खरंच ना कोणावर टिप्पा ना टिप्पणी बोलता, पण मी आज तुम्हाला विनंती करतो साहेब, तुटका फुटका रोड माझ्या शेतातून जाऊ द्या, त्याला जे नाव द्यायचं ते द्या आणि माझी जमीन साहेब सरळ घेऊन टाका. ज्या लोकांना दिले आहेत ना त्यापेक्षा लाख 2 लाख भाव कमी द्या, पण साहेब आमचं जीवन समृद्ध करा. शेती करून आम्ही जगू शकत नाही, आता शेती विकूनच आम्ही सुखी झालो तर झालो साहेब. जय जवान, जय किसान.